नमस्कार. भावशेखर, अर्थकारण आणि अमृता प्रीतम. हा, माझ्या बोलण्यातही काही चूक झालेली नाही, तुमच्या ऐकण्यातही काही चूक झालेली नाही. मी अर्थकारण आणि अमृता प्रीतम असंच म्हटलंय. <laughs> त्याच अमृता प्रीतम, ज्येष्ठ साहित्यिक, ज्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी निधन पावल्या. मला माहिती आहे की अमृता प्रीतम या साहित्यिक होत्या आणि आहेत, त्या अर्थतज्ञ नाहीत. पण अलीकडे त्यांच्या कथा वाचत असताना अनेकदा मला असं वाटतं की वाक्य ते केवळ पुस्तकी संवाद नाहीत, तर अमृता प्रीतम यांचं लिखाण म्हणजे अनुभवांवर आधारित अशा त्या शब्दरचना, आणि म्हणून त्यांना साहित्यिक मूल्य तर आहेच, पण त्याचबरोबर ते अर्थकारणालाही तितकंच लागू पडतात. असं लिहित असताना कदाचित अमृता प्रीतम यांना त्या अर्थकारणाला लागू पडेल असं वाटलंही नसेल, तसं अभिप्रेतही नसेल, पण एक वाचक म्हणून नक्की मला तसं वाटतं. आणि ते फक्त त्या क्षणालाच वाटतं असंही नाही. आणि याची काही वानगी दाखल उदाहरणं म्हणून आजचा भावशेखरचा विषय अर्थकारण आणि अमृता प्रीतम. आपल्या आता त्यांच्या परदेसी या कथेतलं हे वाक्य बघा ना. आपल्या कोणत्याही देशाचा साचा अजूनही असा बनलेला नाही की तो माणसाला जगण्याचा हक्क देईल आणि जगण्याचा अभिमानही देईल. वाक्य पुन्हा म्हणतो, आपल्या कोणत्याही देशाचा साचा असा बनलेला नाही की तो माणसाला जगण्याचा हक्क देईल आणि जगण्याचा अभिमानही देईल. एखाद्या आर्थिक धोरणाचं किंवा संपूर्ण अर्थकारणाचं घोषवाक्य असावं असं हे वाक्य नाहीये का? विशेषतः त्या वाक्याचा उत्तरार्ध माणसाला जगण्याचा हक्क देईल आणि जगण्याचा अभिमानही देईल. एखादा आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रमाणपत्र पाहणीसाठी एखाद्या संस्थेनं मिशन स्टेटमेंट ठरवावं, काही उद्दिष्ट स्वीकारावं, तसं हे खरं म्हणजे जागतिक अर्थव्यवस्थेचं उदाहरण आहे का? ज्या वेळेला आपण वसुधैव कुटुंबकम म्हणतो त्यावेळेला नेमका हा उत्तरार्ध माणसाला जगण्याचा हक्क देईल आणि माणसाला जगण्याचा अभिमानही देईल, हे वसुधैव कुटुंबकमपेक्षा काही वेगळं असतं का? या ना त्या प्रमाणात ते असेलही, असतंही, कागदोपत्री तरी ते खरं असतं की नाही?
अगदी अमृता प्रीतम यांच्या या विधानालातला पूर्वार्ध हा त्याच्या उत्तरार्धाचा परिणाम असावा असं वाटायला लागतं, असं जाणवून देणारं हे वाक्य आहे की नाही, की आपल्या कोणत्याही देशाचा साचा असा बनलेला नाही की जो माणसाला जगण्याचा हक्कही देईल आणि अभिमानही देईल. खरं सांगायचं म्हणजे एक नागरिक म्हणून हेची फळ काय मम तपाला असा विपरीत अर्थानं हे वाक्य जाणवत असताना तर मला अमृता प्रीतम आणि अर्थकारण याचा वारंवार विचार करावा असं फार वाटतं. पहा ना, तुम्ही आणि मी प्रामाणिकपणे कर भरत राहायचं आणि तो पैसा बुडीत खाती बँकांना मिळत राहायचा, याला काही अर्थ आहे का? बँक बुडाली किंवा अडचणीत आली की मी कष्ट करून मिळवलेला पैसा, माझा पैसा त्या बँकेत अडकून पडतो आणि मी दुसऱ्याच्या मर्जीवर अवलंबून असतो. त्या पैशातून कर्ज घेतलेला मी मात्र स्वतःच्या मर्जीनं आणि त्या पैशाचं कर्ज घेतलेला मी अडकत असताना कर्ज घेतलेला मात्र त्याच्या त्याच्या मजेनं जगत जगत जगात परांगंदा होतो. आणि त्यांच्याकडनं पैसे वसूल करण्याच्या गावगप्पा टिपू सुलतानाच्या तलवारीसारखा किंवा कोहिनूर परत आणण्याच्या बातम्यांसारखा तुम्ही आणि मी ऐकत राहतो. हे ऐकत राहणं ना जगण्याचा हक्क देतं ना जगण्याचा अभिमान. कधी कधी तर दाऊदला खेचत फरफटत घेऊन येऊ असं सुद्धा सांगितलं गेलं. झालं का काही? कदाचित नेमकं कोण कोणाला स्वप्न दाखवत असतो हे साक्षात परमेश्वरही सांगू शकणार नाही. आणि अशा वेळेला हे वाक्य भुरळ घालत राहतं, आपल्या कोणत्याही देशाचा साचा असा बनलेला नाही की जो माणसाला जगण्याचा हक्कही देईल आणि अभिमानही देईल. दरवेळी असाच प्रसंग असतो असं नाही, पण अनेकदा आर्थिक धोरण आणि त्याची परिणामकारकता, इच्छित किंवा अपेक्षित दिशेनं वाटचाल या चर्चेच्या किंवा वादाच्या गोष्टी ठरतात, प्रत्यक्ष अनुभवाच्या ठरत नाहीत. आता अगदी तोंडावर आलेल्या अर्थसंकल्पाच्या आधीच्या दिवसात आपण असेच आशेनं डोळा लावून बसलेलो असतो की नाही? अशा वेळी अमृता प्रीतम यांचं हे विधान आठवत राहतं हे नक्कीच. खरं सांगू का, अशी विधानं ही आर्थिक वस्तुस्थितीच्या कपाळावरची भळभळणारी जखम आहे असं मला नेहमी वाटतं. अश्वत्थामा ही चिरंजीव आणि त्याच्या कपाळावरची जखम ही चिरंजीव. तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना छळणाऱ्या अपेक्षाभंगासारखे.
आणि त्यामुळे अमृता प्रीतम आणि अर्थकारण असा एकत्र विचार करत असताना त्यांचं हे वाक्य की आपल्या देशाचा कोणताही, आपल्या कोणत्याही देशाचा साचा असा नाही किंवा असा बनलेला नाही की जो माणसाला जगण्याचा हक्क देईल आणि जगण्याचा अभिमानही देईल, हे वाक्य म्हणजे क सदैव दिसणाऱ्या पण कधीही न मिळणाऱ्या मृगजळासारखं मला वाटायला लागतं. ही भावना एकदा मनात मूळ धरायला लागली ना की अमृता प्रीतम त्यांच्याच एक लडकी एक प्याली या कथेतली स एक वाक्य मला पुन्हा आठवतं. या कथेत अमृता प्रीतम असं म्हणतात, सगळ्या प्रदेशांच्या दुःखाची भाषा एकच असते. हे वाक्य मग आपसुकच आठवतं, मनात डोकवायला लागतं. आणि आज मितीला जगामध्ये पाच वेगवेगळ्या ठिकाणी युद्धजन्य किंवा युद्ध सदृश परिस्थिती आहे, ही वस्तुस्थिती जेव्हा लक्षात येते त्यावेळेला लक्षात येतं की सगळ्याच प्रदेशांच्या दुःखाची भाषा एकच असते. हे दुःख किंवा विधान दिलासा समजायचं की सबब हे मात्र कळत नाही. एकोणीसशे सत्तरच्या दशकात आणि नंतरही काही काळ आपल्या देशाच्या पंतप्रधान असणाऱ्या माननीय कैलासवासी श्रीमती इंदिरा गांधींचं एक वाक्य आठवतं. त्यांच्या एका भाषणात त्या म्हणल्या होत्या, भ्रष्टाचार ही जागतिक बाब आहे. मग अशा थाटात जर बोलायचं झालं तर याच्यावरती जी चर्चा होते त्यावेळेला एकदा असं वाटतं की आपली अर्थव्यवस्था म्हणजे अमावस्येची अमावस्या आहे. आणि त्याचा प्रतिवाद करताना तो प्रतिवाद इतका टोकाला जागतो की आपल्याला असं क्षणभर वाटायला लागतं की आपल्या देशाची अर्थव्यवस्था म्हणजे पौर्णिमेची पौर्णिमा आहे. सध्याच्या राजकीय, सामाजिक अशा समाज माध्यमांच्या जमान्यात त्याचा प्रतिवाद वाढल्या वाचून राहत नाही. आणि मग या टोकाच्या भूमिका ज्या मांडत राहतात त्यातनं एवढंच जाणवतं की माध्यम बदललं तरी सगळ्याच प्रदेशांच्या दुःखाची भाषा एकच असते. आणि मग आपण समाधान मानत असतो की जागतिक मंदी असली तरीही ती माझ्या देशात नाही, जागतिक संकट असलं तरी निदान ते फक्त माझ्या देशापुरेसं मर्यादित नाही. पण हे ऐकणं म्हणजे मी अडचणीत आहे याचं वाईट वाटून घेण्यापेक्षा इतरही माझ्यासारखे अनेक जण अडचणीत आहेत याचा आनंद वाटून घेण्यासारखा आहे. आणि हा अनुभव अनेकदा अनेक ठिकाणी येतो, म्हणून आपण निर्ढावले असतो का? आणि निर्ढावलेपणाविषयी जसं जॉर्ज बेर्नार्ड शॉ म्हणलाय, एकदा कातडं पांघरलं की सगळे एकसारखे.
मग हमामखान्यात सगळेच नंगे असतात अशा अर्थानं सगळ्याच प्रदेशांच्या दुःखाची भाषा एक असते असं मानायचं का? अशी चर्चा हा दिलासा नाही. याची बोच तीव्र व्हायला लागली की हा दिलासाही खोटा वाटत नाही, तो वायदा आहे असंही वाटत नाही, अशी पापशंकाही घ्यावी असंही वाटत नाही, कारण आपण सगळेच त्याच्या पलीकडे गेलेले असतो. आणि हे असं वाटायला लागलं ना की मला अमृता प्रीतम यांची सतलतिया ही कथा आठवते. सतलतिया या कथेतलं खरं सांगायचं म्हणजे ही कथा म्हणण्यापेक्षा सुद्धा सतलतिया या कथेतलं दिलासा आणि खोटे वायदे यातला फरक आता समजू लागलाय हे वाक्य डोक्यात डोक्यात घुमायला लागतं. ही परिस्थिती फार अवघड असते. स्वतःच स्वतःलाच संताप यावा असा ही गोष्ट किंवा अशी ही घटना. हा संतापही अगदी वांझोटा आहे ही जाणीव आपल्याला पारागतिक करताय. अमृता प्रीतम यांच्या कथेचं नाव आहे सतलतिया. सतलतिया या शब्दाचा अर्थ सात लाथा मारणं असा आहे. त्या कथेची नायिका तिची फसवणूक करणाऱ्याला, त्याच्यावर अन्याय करणाऱ्याला सूड म्हणून, त्याची शिक्षा म्हणून सात लाथा मारते अशी ती कथा आहे. आपण यातलं काहीही करू न शकण्याच्या अवस्थेत का आणि कसे आलो हा प्रश्न मात्र आपल्याला सात नाही तर सत्तर लाथा मारत राहतो. आणि व्यक्ती म्हणूनही आणि साहित्यिक म्हणूनही प्रभावीपणानं स्वतःला उभं करणारी आणि उभं ठेवणारी, दोन्ही प्रशब्द महत्वाचे. उभं करणारी आणि उभं ठेवणारी अमृता प्रीतम एका वेगळ्याच रूपामध्ये आपला कब्जा घेते. नेमका हाच फरक अविकसित आणि विकसनशील आणि विकसनशील आणि विकसित अशा अर्थव्यवस्थांमध्ये असतो का? हा प्रश्न ही कथा उभी करते. म्हणून आजच्या लेखाचं किंवा भाषणाचं नाव किंवा विशेषणाचा विषय अर्थकारण आणि अमृता प्रीतम. अशा वेळेला मला फार वाटतं की आपण वेगळ्याच अर्थानं इमरोज झालोय, कारण ही भावना जरा सुद्धा आपल्याला सोडून जात नाही. जेफ्री आर्चरच्या not a penny more not a penny less याच्या कादंबरीच्या सुरुवातीपासून कादंबरीच्या शेवटापर्यंतचा प्रवास म्हणजे ही सतलतिया आहे. आणि अशा वेळेला त्या इम्रोजचं वाक्य फार आठवतं. इम्रोज नव्हते का म्हणले, अमृतानं शरीराचा त्याग केला आहे, माझा नाही.
माझ्या सहवासाचा त्याग तर तिनं केलेला नाहीच नाही. काय वाक्य आहे इम्रोजचं. इम्रोज अमृता प्रीतम विषयी असं म्हणतात की अमृतानं शरीराचा त्याग केला आहे, माझा नाही. माझ्या सहवासाचा त्याग तर केलेला नाहीच नाही. दुःख याचं जास्त तीव्र आहे की अमरोज इम्रोज हे अमृता प्रीतम विषयी म्हणले आहेत, आपण आपल्या परिस्थितीविषयी म्हणत असतो. असं का होतं याचा विचार करायला लागलो ना की मग मला अमृता प्रीतम यांच्या दो खिडकियामधलं एक वाक्य आठवतं. हुकूम बदलले नाहीत, फक्त हुकूम देणारी तोंड बदलली आहेत. एका सातत्याचं हे वर्णन आहे. अर्थकारणाचं सातत्य अपेक्षित असतं, पण हे म्हणलंय तसं सातत्य निश्चितच नव्हतं. आपल्या देशात आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम सुरू होऊन तीस वर्षांपेक्षा जास्त काळ उलटलाय. या तेहतीस चौतीस वर्षाच्या काळामध्ये आपल्या देशातले अनेक पक्ष अगदी मोजके अपवाद वगळता कधी ना कधीतरी सत्तेत केंद्रात आहेत. पण तरीही आपल्या देशाच्या अर्थकारणानं युटर्न घेतलेला नाही. फार फार तर प्राधान्यक्रमात बदल झाला असेल, योजनांच्या नावात बदलला असेल, बदल झाला असेल, पण योजनांच्या उद्दिष्टा स्वरूपात नाही. अंमलबजावणीच्या वेगामध्ये फरक झाला असेल तरी आवेग आणि प्रवेगामध्ये नाही. आणि मग अशा वेळेला या सातत्याची ही वेगळी रूपं जाणवायला लागतात. पण ही सुखकारकता अमृता प्रीतमना अभिप्रेत नाही. शेवटी विरोधाभासात ही मुद्दा खरा होतो का, की हुकूम बदलले नाहीयेत, हुकूम देणाऱ्यांची तोंड बदलली आहेत. असा जेव्हा विचार करतो त्यावेळेला अर्थकारणाचं भरीवपण जेव्हा आणि जसं जाणवेनासं होतं तसा या चर्चेच्या माहोलाविषयी होतं का? कारण अमृता प्रीतम त्यांच्या दो खिडकी या कथेतच दुसरं वाक्य सांगतो. पहिलं आत्ताच म्हटलं, हुकूम बदलले नाहीयेत, बदललायत फक्त हुकूम देणाऱ्याची तोंड. आणि मग त्याच्याविषयी विषादानं त्या कथेमध्ये त्या म्हणतात, खडखडाट शब्दानं असतो, अर्थाला नाही. हुकूम शब्दात दिला तरी प्रभाव अर्थात असतो. आणि म्हणून त्यांचं वाक्य खडखडाट शब्दानं असतो, अर्थाला नाही. योजनांचे खडखडाट आपण काय आज पहिल्यांदा पाहतोय? टाळतो म्हणून टाळताही येत नाही आणि खोटं तर वागता येत नाही. यातनं आपल्या भावनांचा जो खडखडाट होतो तो या दो खिडकियांसारखा असतो का? एक खिडकी आपण आणि एक खिडकी आपले अनुभव.
गंमत अशी असते, या कथेमध्ये त्याचा संदर्भ नाही, पण आपल्याला सगळ्यांना आयझॅक न्यूटनची ती कथा आठवते, ती गोष्ट आठवते. आणि आपल्याला असं वाटतं की या दो खिडक्यातली अमृता प्रीतम आणि आपल्या दररोजच्या जीवनातले आपण त्या न्यूटन सारखे होतो. न्यूटन एवढा मोठा शास्त्रज्ञ, त्यांना मांजरांचं भयंकर शौक. त्याच्या मांजरांना पिलं घातली म्हणून न्यूटननं आपल्या घराला दोन खिडक्या केल्या. एक मोठी खिडकी मांजरासाठी आणि एक छोटी खिडकी त्या मांजरीच्या पिलांसाठी. आणि मग त्याच्या लक्षात आलं, ज्या मोठ्या खिडकीतनं मांजर ये जा करते त्याच मोठ्या खिडकीतनं मांजराची पिलंही ये जा करतात. आणि तो हसून म्हणला होता, हा माझ्या बुद्धीचा खडखडाट आहे. मग याचा उत्तरार्ध म्हणून तर अमृता प्रीतम लिहित नाहीत ना, की खडखडाट शब्दांना असतो, अर्थाला नाही. एकंदरीत खडखडाट हा कृतीचा असतो, परिणामांचा नाही, असं तर त्यांना म्हणायचं नाहीये ना. कदाचित असावं, कारण दो खिडकी या कवितेच्या शेवटी अमृता प्रीतम असं म्हणतात, मी खोटे लेख लिहिते तेव्हा घरी आल्यावर वाटतं की जणू काही मी परक्या पुरुषाबरोबर झोपून आले आहे. हे वाक्य डोक्यात आणि मनात घर करून असतं. जागतिकीकरणाच्या आजच्या जमान्यात तर अर्थकारण आणि अमृता प्रीतम यांच्या कथेची अनोखी सांगड मनात फेर धरत असताना त्यांच्या खाली कॅनव्हास या कथेतील अजून एक वाक्य आठवतं आणि ही खरी शोकांतिका आहे. खाली कॅनव्हास या कथेमध्ये अमृता प्रीतम असं म्हणतात, लोक नेहमीच विशेषणावर प्रेम करतात, लोक नेहमीच विशेषणावर प्रेम करतात, नामावर नाही. या वाक्याचे अनेक कंगोरे इंद्रधनुष्यालाही फिकं पाडत राहतात. कारण त्रयस्थपण अर्थकारणाचा विचार करताना अनेक आर्थिक योजनांच्या अंमलबजावणीचा अनुभव वारंवार आपल्यावर आपसूक आदळत असताना यापुढं मला नेहमीच अमृता प्रीतम यांच्या परदेसी कथेतले डोळे आहेत, अगदी विशाल आहेत, पण त्यात नजर नाही, हे वाक्य सतत आठवतं. त्यांच्याच दुसऱ्या एका कथेमध्ये ते म्हणलेत की नजर आणि नजरिया याच्या शब्दरचनेमध्ये फक्त एकाच शब्दाचा फरक आहे किंवा एकाच अक्षराचा फरक आहे. दुर्दैवाने तो फरक अक्षर आहे. काय वाक्य आहे? नजर आणि नजरिया या दोन शब्दांमध्ये फक्त एकाच अक्षराचा फरक आहे. दुर्दैवानं तो फरक अक्षर आहे.
हा विचार करताना आपण इतके थकून जातो, मानसिक, शारीरिक, बौद्धिक, भावनिक, की आपल्या लक्षात यायला लागतं की अर्थकारण आणि अमृता प्रीतम त्यांच्या परदेसी या कथेमध्ये किंवा त्या माध्यमातनं आपल्याला एकच शिकवत असतात की आयुष्याकडं नेहमी मुकाट्यानं पाहत राहायचं असतं, आयुष्याला काहीही विचारायचं नसतं. अर्थकारण आणि अमृता प्रीतम. आयुष्याकडे नेहमी मुकाट्यानं पाहत राहायचं असतं, आयुष्याला कधीच काहीही विचारायचं नसतं. अर्थकारण आणि अमृता प्रीतम, भावशेखर.